नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज या व्हिडिओमध्ये आम्ही दाखवणार आहोत की आज आम्ही आमच्या गावचं जे आमचे बाग आहे त्याच्यामध्ये आम्ही आज खत टाकणार आहोत आणि त्याला एक पूर्ण असंही करणार आहोत ताकी त्याला चांगली मेमध्ये जेव्हा आम्ही येऊ तेव्हा चांगली फळं येतील. आणि त्याच्यासाठी आम्ही पूर्ण खतबीत घेऊन आलो Chiplunमधून. तर आज या व्हिडिओमध्ये ते बघूया आणि अजून बरंच काही बघण्यासाठी आहे व्हिडिओला. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नाश्त्याला मस्त गरमागरम पोहे आणि इथे बघू शकता थंडी वातावरण आणि मस्त गरमागरम पोहे आहेत. तर सगळ्यांनी या नाश्ता करायला. ही जास्वंदीची फुलं बघा किती मस्त सुंदर आली आहेत. थंडीमध्ये झाडांचं कसं एकदम पाणी त्यांना धुकं असल्यामुळे पाणी चांगलं भेटतं, त्यामुळे पाणी वेगळं घालायची गरज नाही पडत. आज श्रेयस बघा आज शाळेला दांडी मारली त्यांनी. आज अर्धा दिवस असतो, शनिवार आहे. आणि काल त्यांच्या शिक्षकांनी चिकन बिर्याणी आणलेली आहे. हा चिकन बिर्याणी कशी होती? मस्त. शाळेत काल चिकन बिर्याणी पार्टी होती. आणि हे बघा अंजीर बघा, हे पूर्ण अंजीरचं झाड आहे आणि ते खाली पूर्ण असे अंजीर लागले,
15, 16, 17, 18,
मस्त मोठे असे अंजीर लागलेत.
10 years.
मोठं असं झाड आहे. आणि मागची बाग आमची नेहमीच दाखवतो मी व्हिडिओमध्ये, पण खूप आवडतो मला. इथे मस्त एकदम शांत असं वाटतं. ही आमची आंब्यांची कलम आहे आणि ती जी वेळ दिसते ती हे काली मिरी आहे. मागचा परिसर आमच्या घराचा. आणि हे आता आम्ही अंजीर काढले आहेत. तर फर्स्ट टाइमच मी पण आता बघतो, आम्ही आता कधी प्रोसेस नाही केलं आहे. तर याला सुकवावे लागतात आणि नंतर ते बनतील अंजीरमध्ये आपल्या खाण्यायोग्य. तर बघा किती छान असे मस्त की 5-6 तोडलेत. चीक पण आहे त्याला. तर या टायमाला फर्स्ट टाइम एक्सपेरिमेंट करणार आहोत आम्ही. काळी मिरी पण बघू शकता तुम्ही, भरपूर अशी लागली आहे, अजून हिरवी आहे. तिला प्रोसेस करून म्हणजे मस्तपैकी असं वापरता येतं. तर भरपूर अशी सगळ्या झाडांना काळी मिरी लागली आहे. आणि हा बघा आता हे वरती तुम्हाला दिसतंय, आता फणस लागलाय, म्हणजे आता सुरुवात झाली आहे. इथे यश आवाज देतोय आणि तो पक्षी बघा कसा आवाज देतोय. दे वा यश, तुला पक्ष्यांची भाषा येते.
ती खारुताई गेली मग कुठे?
इथे ना मागे पूर्ण चांगलं असं स्वच्छ असं असायचं, म्हणजे आम्ही तिथे जायचो. आणि इथे आमची खाली विहीर होती. आता इथे स्लोप आहे खाली, पण आता बघा एकदम जंगल झालंय इथे, म्हणजे आता जाऊच नाही शकत, एवढं जंगल झालंय.
मग काय पाणी तो व्हिडिओ 10 1 19 जंगल.
मी असं यशनी आणि वहिनी राजभाऊनी हळद लावलेली, आता बघा ती पूर्ण तयार झाली आहे.
इथे सगळे असे ते आणि आम्ही झाडासाठी माती घेतोय.
हलकी आहे ना?
यशची मेहनत चालू आहे.
पुरण भरायला, पुरण भरायला.
काय पुरण भरायला माती घेतोय.
ते समोर नको खोदू, तिथे जा खोद तू.
आणि आता आम्ही सगळ्या झाडांना आज पुरण घालतोय.
ना
बघा काळी मिरी काढलेली आहे आणि साफसफाई चालू आहे.
बाहेर असं कसं पिसरतो, मध्येच टाक ते पाणी खाली चिरकून जात.
त्यांची पद्धतच वेगळी.
काय मुदात टाक, मुदात ते पाणी विरघळतं. मग तिकडे टाक मोठं.
ह्या लाईनवरच
इथे खोदू.
थोडं खड्डा डोंगर
आणि आम्ही आता कसला भाऊ सुरणाचा कांदा काढतोय.
सुरणाचा कांदा
हा बघा
काढा.
पकड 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 पकड.
किती मोठा,
हा काढ काढ. हा
अरे
येस, या दाखव.
एवढा मोठा.
साईड इथे ठेव, इथे ठेव.
तिथे ठेव, अजून तुला एक काढायचं आहे.
अजून एक आहे.
हा
अरे
तसंच कर, मग सर काही सांगितलं तसं.
आता यश MOP टाकतो नारळांना. आणि अजून एक सुरण निघालेला आहे.
आधी काढ.
एलिफंट फूट याम
एलिफंट फूट याम.
याम.
हा.
पकड. सही.
तिथे काय नाही ना बाबू.
बाय.
आता एक काम कर बाबू, बाबू बाबू इकडे
फोटो काढता. अरे थांब तर
थांब थांब साईडला
हे दगड काढ. तिकडे काय नाही ना पुढं बघ.
थांबा यश.
जाऊन नाही.
तर इथे विंचू बघा
इंगले
वाव.
इंगळी इंगळी
चिऱ्याच्या मागे होता, तर ही भीती वाटते म्हणजे चिरे काढताना.
इंगले दे इकडे.
थांब, मारू नको, थांब.
बाहेर काढा बाहेर.
मारू नको नाही तर
काय होतं
इंगले
नाही आपल्याला मारल नाही तर.
काय कोयती नाही.
तर जाऊ दे बाहेर.
नाही असू दे मग
मारतोयस?
मग
खाईल की
थांब जरा, बाहेर कडे व्हिडिओ काढू ना.
नको नको काका मारून टाका.
तिथंच काढू दे, म्हणजे कुठे जायला लगेच.
हे बघा.
फोटो काढ, फोटो काढ हे. फोटो काढ ना.
काढ ही माती एवढी काय उडी मारते काय कसं?
इंचू. भाजी काढायला आलोय. तेजस करून एक मुलगा आहे, त्याचा एक कलावंडे त्या गावचा, तो आमच्या इथे येऊन शेती करतो. ते इथे लाल माठ, हिरवा माठ आहे. श्रेयसला पूर्ण माहिती आहे त्याच्या शेताबद्दल. श्रेयस आता मला कलिंगड घ्यायला दाखवायला नेतोय. तर तेजस करून एक कलवंडे गावचा एक मुलगा आहे, तो आमच्या इथे खरवते गावाला येऊन तो शेती करतो आणि आता बरेच वर्षापासून करतोय. यंग एकदम तरुण आहे. तर खरंच त्याच्याकडून शिकण्यासारखं आहे की गावात राहून पण व्यवसाय करून आपण आपलं घर व्यवस्थित चालू शकतो. बघा टोमॅटो, एकदम मोठे मोठे टोमॅटो, हो पूर्ण बरेचसे लागलेत. पाणी सोडलं आता त्यांनी, घरातनंच सोडतो, एकदम ऑटोमॅटेड केलं त्यांनी. ते आहे कलिंगडाची शेती. हे बघा कलिंगड बघा, हा बघा केवढा मोठा कलिंगड. ते बघा त्यांनी कशी सिस्टम केली आहे. ह्याच्यामध्ये सगळे जे हे असतात ना, जे झाडांना नुकसान पुरतात किडे माशा, ते इथे ह्या कपमध्ये अडकले आहेत. कलिंगड एकत्र आहे बघा.
ह्या फुटबॉल सारखा.
आणि आता आम्ही एवढी भाजी आणली आहे, तर मी मुंबईला उद्या जाणार आहे, तर सगळी फ्रेश भाजी घेऊन जाणार आहोत. नयेशनी पण अजून भाजी आणली आणि टोमॅटो आणले. इथे आण नयेश, इथे बघू. हे बघा पिशवीवर टोमॅटो. तर हा व्हिडिओ आता आम्ही इथेच थांबवतो. तुम्हाला अगर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आमच्या चॅनलला अगर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.